MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा टॉपिक पृथ्वीचा इतिहास जो आहे त्या इतिहासातील चार महाकल्प आहेत, 4 ERAS, त्याच्याबद्दल ठळक वैशिष्ट्य काय आहेत ते आज आपण बघणार आहोत. म्हणजे भौगोलिक काय बदल झालेत आणि जिओमॉर्फॉलॉजिकल आणि जिओग्राफिकल, क्लायमॅटॉलॉजिकल काय बदल झालेत ते थोडक्यात पाहणार, आणि सोबत <clears throat> सजीवांमध्ये काही बदल झाले का, सजीव सृष्टीमध्ये काही बदल झाला का ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार. तर तुम्हाला आठवत असेल चार इराज याच्यापूर्वी आपण सांगितलेले आहेत. म्हणजे पृथ्वीचा जो इतिहास आहे याच्या पूर्वीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहिलाय का? पाहिला असेल तर आठवा. तुम्हाला सांगितलं आहे पृथ्वीच्या इतिहासाची विभागणी केली आहे, कालगणना केली आहे आणि कालगणनेची विभागणी केली आहे. आणि ती विभागणी कशी केलेली आहे तर एऑन, इराज, पिरियड, बरोबर आहे? आठवतंय? आठवतंय एपॉक, आठवतंय एज, क्रॉन, याच्यामध्ये विभागणी केली आहे. आठवतंय? पाहिला नाही? पाहिला नसेल तर पुन्हा पहा, आणि पाहिला असेल तर आठवत नसेल तर पुन्हा पहा, खूप आवश्यक आहे, बरोबर आहे. त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला समजून येईल. हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला माहित आहे आपल्याला डोक्यात दोन प्रश्न फिट ठेवलेच पाहिजे. प्रश्न फिट तर परीक्षा फिट, आणि परीक्षा फिट तर नोकरी बास धीट. तर चला पहिल्यांदा पहिला प्रश्न, पृथ्वीच्या इतिहासातील, मस्त म्हणते हा, काय म्हणते भाऊ, पृथ्वीच्या इतिहासातील <clears throat> महाकल्पाबाबत खालीलपैकी कोणते विधान अचूक नाही म्हणते. लक्षात ठेवा रे बाबा, अचूक नाही. Which of the following statements with regard to the geological history of the earth is not correct? पहिला आहे, भारतीय द्वीपकल्पीय पठारी खडकांची निर्मिती पॅलिओझोइक महाकल्पामध्ये, कशामध्ये? पॅलिओझोइक महाकल्पामध्ये झालेली आहे असा तो म्हणतो. Indian peninsular plateau rocks created in the Palaeozoic era. दुसरं, प्री कॅम्ब्रियन महाकल्पामध्ये खडकांचे सर्वात अधिक प्रमाणात रूपांतरण झाले. Maximum metamorphism of rocks during pre Cambrian era. Mesozoic महाकल्पामध्ये नद्यांचे विस्तृत खोरे निर्माण झाले. In Mesozoic era large river deltas created. आणि शेवटचं, <clears throat> Cenozoic महाकल्पामध्ये अटलांटिक आणि हिंद महासागराची निर्मिती झाली. Atlantic आणि Indian Ocean created in a Cenozoic era. चार तुमच्याकडे आहेत पर्याय, शोधायचा आहे कुठला जो चुकीचा आहे, है ना? ते पण लक्षात ठेवा. बरेच वेळा प्रश्न आपण लक्ष देत नाही ना, ढिशक्या होतो.
दुसरा इथं पण तसंच लमचा, चुकीची आज का रे बाबा चुकीची चुकीची ते समजे ना, चुकीची जोडी ओळखा. एकदा चुकीचं माहित झालं की बरोबर काय ते सापडते, म्हणून असं कदाचित. Find out the incorrect pair. महाकल्प एका बाजूला दिलेल्या आहेत आणि दुसरीकडे सजीव सृष्टी घटना दिलेली आहे. पहिलं प्री कॅम्ब्रियन सागरी माशांचा उदय, rise of a marine fish. Palaeozoic अपृष्ठवंशीय प्राण्याचा Uday, rise of invertebrates. Mesozoic सस्तन प्राण्याचा उदय, राईज ऑफ मॅमल्स. आणि सेनोझोइक मानव सदृश्य माकडाचा, मानव सदृश्य आपल्यासारखा मानव सदृश्य माकडाचा उदय, rise of a man like ape. आपण काय कमी मॅन लाईक काय म्हणायचे, माकडच म्हणायचं ना, आपण बी तर माकडच लमचा. चला जाऊ द्या. आता आपण चारही जे महाकल्प आहेत, चारही महाकल्प इरास, त्याच्या बाबतीमध्ये प्रथमतः आपण भौगोलिक बदल कसे झाले, जिओमॉर्फॉलॉजिकल क्लायमेटॉलॉजिकल कसे बदल झाले आणि मग सजीव सृष्टीमध्ये काय बदल झाले ते पाहून घेऊया. ठीक आहे, थोडक्यात एकदम ठळक वैशिष्ट्ये, एकदम डिटेल नाही, नाही तर pre Cambrian era हा अभ्यास करासाठी किमान तर एक तास जाईल, तर ते धंदे नाही करायचे. आपला काय ऑप्शनल हो का नाही, general studies हो रे भाऊ, तर जेवढा जमते तेवढा डेप्थ मध्ये जायचा, जायचा डीप मध्ये, पण जेवढा जमते तेवढा, फालतूचा डीप मध्ये जाऊन ऑप्शनल प्रिपेअर करायचा नाही. ठीक आहे, pre Cambrian era पृथ्वीचे बाह्यावरण कसं व्हायला लागले, घनरूप व्हायला लागले. आता बघा पृथ्वीचा जन्म उत्पत्ती, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला का पृथ्वीच्या जन्माचा, तो पाहून घ्या रे बाबा, है ना. ते एक अराउंड 4.5 बिलियन इयर्स पूर्वी पृथ्वी म्हणे जन्मली, आलं की नाही लक्षात. मग ते अंदाजे आपण 4.5 किंवा 4.7 बिलियन हा इयर्स पकडूया आणि तिथपासून हा era सुरू झाला असं पकडूया. पण हा इराचं सर्वात महत्वाचं, ह्या महाकल्पाचं सर्वात महत्वाचं कसं आहे की जिथे भौगोलिक बदल अशा प्रकारे झाला की ज्याचा सजीवांकरिता म्हणजे सजीव सृष्टीकरिता पोषक वातावरण झालं, तिथे झालं का <clears throat> पाहून घेऊ. पृथ्वीचे बाह्यावरण घनरूप झाले, सॉलिडिफिकेशन ऑफ क्रस्ट. आता पृथ्वी पहिले कशी होती, धगधगता गोळा, आणि धगधगता गोळा वरून थंड व्हायला लागला, वरून थंड होऊन वर काय तयार झालं, बाह्यावरण घनरूपीय, ज्याला आपण जमीन म्हणतो, जिथं आपण उभे आहोत. हे जर नसते तर पाय म्हणजे आपणच सेकलो असतो, जाऊ द्या. आता हे बाह्यावरण जे घनरूप होतं, सोबतच तेव्हा अडचण काय होती की वातावरण सुद्धा घन वातावरण होतं, डेन्स ऍटमॉस्फिअर. काहून असन बाबा, अरे धूरच धूर निघते, नुसता धगधगता धगधगता.
आणि इकडून ज्वालामुखी, तिकडून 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 असे वायू वातावरणात, त्याच्यामुळे वातावरणामध्ये विविध वायूंचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, प्रमाण हे अति जास्त झालं आणि त्याच्यामुळे कसं झालं, घनरूपीय वातावरण, डेन्स वातावरण. आता डेन्स वातावरण जर झालं तर वातावरणाने असा दिल्लीतच जग गेला तर श्वास घेता येत नाही म्हणे ह्या याच्यातच 400 अबाव ppmच्या याच्यात, तर मग इकडे कसं, बरोबर आहे, ते इकडे तर 1000 याच्यात असन, मग तिथं आपल्याला कोणाला श्वास घेता आला नसन, म्हणून आपल्यापैकी कोणीच सजीव हे तिथं नसतील बाबा, बरोबर आहे. बघा काय म्हटलंय, घनरूपीय वातावरण. मग दुसरं जर आपण गेलो बघितलं तर काय झालंय, पृथ्वी जेव्हा थंड व्हायला लागली होती तर तेव्हा जे पाण्याचं बाष्प होत होतं त्याचं कंडेन्सेशन, त्याचं घनीकरण व्हायला लागलं आणि मग त्याचं पर्जन्यात रूपांतरण झालं. त्याचं काय रूपांतरण झालं, पर्जन्यात. पाऊस पडायला झाला, असा रिमझिम नाही रे बाबा, धो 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 पाऊस असा मस्त पडायला लागला. आता इकडे पृथ्वीवर खडगे खुडगे असतील, गड्डे गुड्डे, आता मस्त गड्डे गुड्डे पाणी साचायला लागलं. तुम्ही म्हणा गड्ड्यात पाणी साचलं का मस्त वाटते त्याला बुडूक उडी मारायला, तर तिथं उडी नाही मारायची बापू, आपण नव्हतो, ठीक आहे. तर तिथं काय झाले मग, ते खड्डे कसे होते मोठे मोठे, त्यामुळे समुद्र तयार झाले. आपल्या रस्त्यातले खड्डे नहोत, समुद्र तयार झाले, बरोबर आहे. आता म्हणजे तिथे समुद्र तयार झाला म्हणजे पाणी, पाणी म्हणजे कुठलं तरी जीवन, पाणी म्हणजेच जीवन आपण आहे, म्हणजे काहीतरी असन बाबा, ठीक आहे. आता दुसरं कसं आहे, वातावरण कसं होतं, ज्वालामुखी तर फुटतच होते, त्याच्यामुळे अधिकाधिक वातावरण कसं होतं, उष्ण वॉर्म क्लायमेट होता. पण वॉर्म क्लायमेट असला तरी हा बिलियन इयर्सचा पिरियड आहे. हा कसा पिरियड आहे, बिलियन इयर्सचा पिरियड आहे. एक अराउंड 4,500 मिलियन वर्ष चाललेला हा पिरियड आहे. आता असा पिरियड असल्यामुळे जे कॉन्टिनेंट तयार झाले हा ना, पृथ्वीचं वरचं कवच टणक झालं, त्यातलं कॉन्टिनेंट मूव्ह, खंड कसे मूव्ह व्हायला लागले, इकडे तिकडे मूव्ह व्हायला लागले. आणि मूव्ह झाल्यामुळे आपल्याला तिथे जरी वॉर्म एन्व्हायरमेंट असलं तरी अशा टप्प्यावर जायचे, असे ध्रुवावर चालले जायचे. आणि ध्रुवावर चालले गेल्यामुळे तिथे काय हिमयुग, काय आहे, हिम ग्लेशियल पिरियड दिसायला लागले, हिमयुगांचा फटका, बरेचसे हिमयुग तिथे झालेले आपल्याला दिसून येतात. आता तेव्हा उष्णता पण खूप होती आणि प्रेशर पण जबरदस्त होतं पृथ्वीच्या आतमध्ये, तापमान पण भरपूर आणि प्रेशर पण. तर पृथ्वीच्या आतमध्ये जे तापमान होतं म्हणजे जसं इथे जे बघा याच्या खाली हे जे खडक आहेत, दगड, यांच्यावर दबाव पडायला लागला, प्रेशर पडायला लागलं, उष्णता, त्याच्यामुळे याचं मेटामॉर्फिझम रूपांतरण झालं. तर रूपांतरित खडक जी आहेत मेटामॉर्फिक रॉक हे बहुतांशी प्रमाणात तयार व्हायला लागले इथे आणि मॅक्झिमम मेटामॉर्फिझमचा फेज हा राहिलेला आहे. त्याच्यानंतर जर खडक बघितले तर खडिकांमध्ये इतकं जास्त कॉम्प्लेक्सिटी व्हायला लागली की त्याच्यामध्ये धातूच्या मिनरलचं प्रमाण, धातूच्या मूलद्रव्यांचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त, आयर्न, निकेल्स वगैरे जे आहे त्याचं खूप जास्त प्रमाण आपल्याला दिसून येतं. त्यामुळे हे खडक जिथे जिथे आता आहेत त्या त्या प्रदेशामध्ये आपल्याला दिसून येतं की धातूचे म्हणजे जे मिनरल्स आहेत, मेटल्स आहेत, त्या मेटल मिनरल्सच्या माइन्स आपल्याला दिसून येतात. पण जीवाश्म मात्र, कारण की भरपूर दाब आणि भरपूर उष्णता आणि त्याच्यामुळे जीवाश्म आढळले नाही. खैर, आपल्याला असं दिसतं की तेव्हा इतक्या वाईट परिस्थितीत तर कुठला सजीवही असल्यासारखा असेल का, याची फारच कमी शक्यता इथे दिसून येते. आणि त्याच्यामुळे काय, जीवाश्माचा अभाव राहिलेला आहे, कोल आहे, फॉसिल्स आहे, बाकीचे तिथे ह्या फेजमध्ये दिसून आलेलं नाही. बऱ्याच पर्वतशृंखलांची निर्मिती झाली. हा डायनामिक पिरियड आहे, उथल पुथल जबरदस्त होत होती, एक कॉन्टिनेंट इकडून तिकडे मूव्ह होत होते, सर्व खंड इकडे तिकडे जात होते. हे आदळले लमचे, आदळले तर काय दिसते आपल्याला, ओरोजिनी, पर्वत शृंखला निर्मितीची प्रक्रिया इथपासून सुरू झाली आणि हे जबरदस्त होत होती. वेगवेगळ्या ठिकाणी पर्वत शृंखला तयार होत होत्या. भारताचा द्वीपकल्पीय पठार सुद्धा, बरेचसे जे जगातले पठार आहेत ते बरेचसे जगातले पठार त्यावेळेसचे इथे तयार झाले. भारतातला द्वीपकल्पीय पठार जो आहे, इंडियन सबकॉन्टिनेंट जर बघितला, हा मोठा विस्तृत म्हणजे गाळाचा वरचा प्रदेश जर सोडला तर बहुतांशी प्रदेश म्हणजे भारताचा अख्खा हा कशाच्या याच्या तयार झालाय, pre Cambrian era मध्ये तयार झालाय याच्या पठारावर. त्यामुळे आपण त्या धातूच्या मिनरल्सच्या माइन्सनी समृद्ध झालेलो दिसतंय. हा क्लिअर झाला. याच्यानंतर हा फेज झाला, नंतर हा सुरू झाला. मग आता समुद्र जे आहेत हे खड्डे खोल नव्हते, उथळ होते, म्हणून Palaeozoic era समुद्र कसे होते, उथळ, शालो ओशियन होते. समुद्र उथळ होते, ते हळूहळू हळूहळू पाण्याने साचायला लागले आणि समुद्र वाढायला लागले. समुद्राची रुंदी वाढायला लागली, समुद्राची खोली वाढायला लागली आणि खोलीकरण अधिकाधिक व्हायला लागलं. आणि मग मात्र काय झालं, कॉन्टिनेंटनी त्यांच्यावर डॉमिनेशन केलं. बघा, हा पूर्ण फेज घ्यायचा. Palaeozoic era खूप सारे पिरियड्स म्हणजे पिरियड आहेत, इपोक आहेत, आपल्याला इथे दिसेल. तर ते खूप साऱ्या पिरियड्समध्ये एवढ्या मोठ्या कालांतरामध्ये आपल्याला उथळ समुद्र याची खोली वाढायला लागली, समुद्र ऍक्टिव्ह व्हायला लागले आणि नंतर मात्र समुद्राची पिछाट शेवटी शेवटी व्हायला लागली. समुद्राची कशी व्हायला लागली? पिछाट व्हायला लागली. म्हणजे हा फेज कसा आहे? हा फेज समुद्राचं डॉमिनेशन आणि समुद्राचे पिछाट है ना, oceanic transgression and oceanic regression, मागे हटणे आणि पुढे जाणे, याचं दोन्हींचं कॉम्बिनेशन इथे आपल्याला दिसून येतं ह्या इरामध्ये. व्यापक ज्वालामुखी प्रक्रिया, इथे ज्या ज्वालामुखी प्रक्रिया होत्या इथे पण भरपूर राहिलेल्या आहेत. आणि कॅलेडोनियन आणि व्हॅरिस्कन, कॅलेडोनियन आणि व्हॅरिस्कन ह्या ज्या दोन पर्वशृंखला आहेत, ह्या दोन पर्वशृंखलांची निर्मिती सुद्धा ह्या वेळात होणं सुरू झालं आणि बहुतांशी ह्या तयार झालेल्या आहेत. उत्तर गोलार्धात इथे मात्र महत्वाचं आहे, Palaeozoic era जो होता, पॅलिओझोइक महाकल्पामध्ये आपल्याला कॉन्ट्रास्टिंग क्लायमेट दिसते. इथे क्लायमेट कसं दिसतंय? उष्ण आणि त्याच्यामधले पट्टे हे हिमयुगाने. इथे मात्र आपल्याला काय दिसतं? कॉन्टिनेंट दोन एरियामध्ये चालले गेले, दोन ध्रुवाकडे चालले गेले आणि मग दोन ध्रुवांमध्ये वेगळं जांगडगुत्ता झाला. उत्तर गोलार्धात जर बघितलं आपण तर उष्ण आर्द्र क्षेत्र दिसायला लागलं आणि एरिड एन्व्हायरमेंट, एरिड क्लायमेट, शुष्क हवामान, एरिड क्लायमेट राहिलं. आणि दक्षिण गोलार्धात मात्र आपल्याला आयसेस दिसायला लागलं. तर असे विरोधाभासी असं आपल्याला क्लायमेट हे पॅलेझोइक इरामध्ये दिसायला लागलं. तदनंतर आपण आला mezozoic इरामध्ये, हे स्थित्यंतर झालं. ठळक वैशिष्ट्यामध्ये स्थित्यंतर झालं तर आपण काय बघतोय, इथे जो उथळ समुद्र ट्रान्सग्रेट करायला लागला होता, डॉमिनेट करायला लागला होता, नंतर परतीचा प्रवास घ्यायला लागला, म्हणजे मागे वाटायला लागला, रिग्रेशन व्हायला लागलं, ते पुन्हा आता सुरू झालं अतिक्रमणावर. समुद्राचं अतिक्रमण, ट्रान्सग्रेशन पुन्हा सुरू झालं, समुद्र वाळायला लागला, खंड छोटे व्हायला लागले. इतकेच काय तर खंडांच्या किनारपट्ट्या ज्या आहेत त्या दलदलयुक्त व्हायला लागल्या, स्वॅम्प तयार व्हायला लागले. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर स्वॅम्प तयार झाल्यामुळे उंची जी आहे खंडांची ती फार कमी व्हायला लागली, कारण की अतिक्रमण झालं समुद्राचं, उंची ही जी आहे कमी व्हायला लागली आणि मग गाळाचे प्रदेश अधिकाधिक वाढायला लागले आणि नद्यांनी विस्तृत खोरे निर्मिती ह्याच महाकल्पामध्ये तयार केलेली दिसून येते. एक्सटेन्सिव्ह रिव्हर डेल्टास फॉर्मेशन ह्या वेळात झाले. त्यानंतर शेवटचा आता रिसेंट era जो आहे तो आहे cenozoic era. Cenozoic इरामध्ये आपल्याला काय दिसते, पर्वशृंखलांची निर्मिती निरंतर सुरू राहिली, जी प्री कॅम्ब्रियनला सुरू झाली. पॅलिओझोइक इरामध्ये काही काळ असा होता ज्याच्यामध्ये पर्वशृंखलांची निर्मिती थांबलेली होती, ती पुन्हा कंटिन्यू जी राहिली ती इथेही राहिली.
आजही आपण पर्वत शृंखलांची निर्मिती, त्याचा विकास बघत असतो, ते म्हणजे यंग माउंटन्स, ते म्हणजे यंग माउंटन्स, बरोबर आहे. ज्वालामुखीय प्रक्रिया जी आहे ही कुठे? मिड रिज मध्ये, कुठे? समुद्राच्या मधामध्ये जी सुरू झाली, त्याने समुद्र असे तयार केले, एक्सपांड केले. त्यामुळे तुम्ही अटलांटिक मिडरिज बघाल आणि इंडियन ओशनची मिडरिज बघाल, ते असे असे दूर दूर होताना दिसतात. आणि त्याच वेळात आपल्याला दिसते ज्वालामुखीय प्रक्रिया जी आहे त्याच्यामुळे अटलांटिक आणि हिंदी महासागराची निर्मिती झालेली दिसते. समुद्राची मग पुन्हा जसं इथे अतिक्रमण सुरू झालं, याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये समुद्राची पिछेहाट सुरू झाली, रिग्रेशन सुरू झालं आणि सध्याची समुद्र आणि जमीन याचं जे प्रपोर्शन आहे, तारतम्य आहे, हे तारतम्य आजच्या जे स्थितीत दिसतंय ती स्थिती सेनोझोइक इरामध्ये तयार झालेली दिसून येते. क्लिअर? लक्षात आला? हा फेज आहे जिओमॉर्फोलॉजिकल आणि क्लायमॅटॉलॉजिकल चेंजेस, है ना, भौगोलिक आणि हवामानीय बदल आपल्याला लक्षात आला. इथपर्यंत आपण पोहोचलोय. आता याच्यामुळे सजीवांमध्ये काही बदल झाले का, स्थित्यंतर झालं का, ट्रान्सफॉर्मेशन झालं का? तर होय, सजीव जे आहेत ते नेहमी अशा प्रकारे जे हे उत्क्रांतीमय राहिलेलं आहे, पण इथे क्रांती पण झालेली आहे. ह्या फेजमध्ये भौगोलिक क्रांती पण झालेली आहे. बूम झाला तर भौगोलिक क्रांती झाली आणि हळूहळू झाला तर भौगोलिक उत्क्रांती झाली, बरोबर आहे. Revolution and evolution goes hand in hand at the geological level. तसंच सजीवांच्या ह्याच्यात झाली का? तर सजीवांच्या ह्याच्यातही असं म्हटलं जातं की कधी मिंटॉस झाला, दिमाग की बत्ती जल गई आणि कुठेतरी क्रांतीची ठिणगी पडली, पण मग नंतर पुन्हा उत्क्रांती. उत्क्रांती आणि क्रांती यांचं कॉम्बिनेशन सजीवामध्येही राहिलेलं आहे. ते आपण ह्या फेज वाईज बघूया. बघा, प्री कॅम्ब्रियन इरामध्ये कसं वातावरण होतं? उष्ण. पण तिथे हिमयुग आले होते, हो आले होते. समुद्र साचायला लागले होते, हो समुद्र साचायला लागले होते. पण वातावरण कसं होतं रे बाबा? वातावरण घन होता, डेन्स ऍटमॉस्फिअर होतं, वॉर्मनेस होता, त्यामुळे जमिनीवर कोणी टिकू शकत नव्हता. मग जमिनीवर टिकू शकत नव्हता तर पाण्यात तर राहीन, पाण्यात तर राहीन. म्हणून आपल्याला दिसते प्रथम सजीव कुठे निर्माण झाला, कुठे क्रिएशन झालं, तर आपल्याला दिसतं पाण्यामध्ये झालं. तर आपल्याला तिथे सागरी गवत दिसते. प्री कॅम्ब्रियन इरामध्ये सागरी गवत दिसतात आणि सोबतच मृदुकाय अपृष्ठवंशीय प्राणी ज्या सॉफ्ट बॉडी इन्व्हर्टिब्रेट्स हे ह्या फेजच्या मिड नंतर, एंड एंड नंतर, एंड एंड पर्यंत आलेला आहे. पहिले नाही रे बाबा, प्री कॅम्ब्रियन era आपण जर 4.7 बिलियन इयर्स तसंच समुद्रच नव्हता. जेव्हा समुद्राची निर्मिती झाली तेव्हा जिथे उष्ण समुद्र होते, लक्षात घ्या, जिथे उष्ण समुद्र होते म्हणजे तापमान चांगलं होतं पाण्याचं ठीकठाक, नाहीतर तुम्ही आईस एज मध्ये पकडाल तर समुद्र गोठलेला, तिथे नाही. जिथे ठीकठाक होतं तिथे आपल्याला ही परिस्थिती दिसते. मात्र जमिनीवर सजीवांचं कुठेही अस्तित्व दिसून येत नव्हतं. प्री कॅम्ब्रियन एरामध्ये no land life, only oceanic life. Clear? मग इथून आपण स्थित्यंतर झालो. इथून स्थित्यंतर झाल्यावर आपल्याला दिसतं हे जे इन्व्हर्टिब्रेट्स आहेत, म्हणजे अपृष्ठवंशीय प्राणी जे आहेत काही प्रमाणात दिसत होते, त्यातले जे प्रमुख घटक होते, प्रमुख गट जे आहेत, मेजर ग्रुप्स इन्व्हर्टिब्रेट्स मधले, ते सर्वांची उत्क्रांती झाली. त्या सर्वांची बहुतांशी उत्क्रांती, मुख्यत्वे उत्क्रांती झाली आणि भरपूर सारे इन्व्हर्टिब्रेट्स वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या गटाचे आपल्याला ह्या कॅम्ब्रियन इरामध्ये दिसायला लागले. मग त्याच्यानंतर Cambrian era पुन्हा सरकला समोर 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 सरकल्यावर मधल्या पट्ट्यामध्ये कॅम्ब्रियन इराच्या आपल्याला काय दिसतंय, जमिनीवर आपल्याला निर्माण झालेलं दिसतं, झाडांची निर्मिती झालेली दिसते, प्लांट्स ऑन the land. म्हणजे इथे नो लँड लाईफ. आणि Cambrian era आपल्याला काय दिसते, जमिनीवर सजीवांची सुरुवात झालेली दिसून येते आणि झाडांची सुरुवात आधी दिसून येते, बरोबर आहे. मग त्यानंतर शेवटी शेवटी आलं तर आपल्याला असं दिसतंय की सागरी जलचराचे अस्तित्व, जे सागरी जलचर होते इथले, हे इन्व्हर्टिब्रेट्स, मराईन इन्व्हर्टिब्रेट्स हे संपुष्टात येऊन जमिनीवर प्राण्यांची संख्या वाढायला लागली आणि त्याच्यामध्ये विविधता सुद्धा भरपूर आली. म्हणजे आता मराईन लाईफ आणि डॉमिनेशन हे क्लोज होऊन लँड डॉमिनेशन जे आहे लाईफचं ते सुरू झालेलं दिसून येतं. जमिनीवर आता प्राणी दिसायला लागले, समुद्रावरचे प्राणी हे कमी व्हायला लागले. जमिनीवरचे प्राणी दिसायला लागले म्हणजे काय, समुद्रातून असं म्हणतात की समुद्रातला मासा जो आहे त्याले बावा हलके हलके सरपटणाऱ्या प्राण्यामध्ये बदलले आणि वर आले, म्हणजे उभयचर आले, म्हणजे जमिनीवर राहणारे आणि पाण्यात आहे. कधी पाण्यात जातलं म्हणजे ना जमिनीवर राहत. मग असं वाटलं की पाण्यात जायची मजा नाही, अरे बाबा नुसतं थंडी थंडी लागते, तर जमिनीवर राहायला लागले. आणि मग जमिनीवर प्राणी आपल्याला इथे Cambrian इरामध्ये तयार झालेले दिसतात आणि त्यांचं डॉमिनेशन वाढलेलं शेवटी शेवटी दिसून येते. Cambrian era संपला तर ते जमिनीवर राहणारे प्राण्यांमध्ये सरपटणारे प्राणी जे आहेत रेप्टाईल्स, ते महाकाय व्हायला लागले. कसे महाकाय, giant reptiles and giant mammals, giant reptiles and giant mammals म्हणजे महाकाय सरपटणारे प्राणी, जे प्राणी इथे आले ते आता महाकाय झाले. महाकाय झालेले प्राणी जे आहेत त्याच्यामध्ये अजून बदल झाला आणि मधल्या टप्प्यामध्ये आपला डायनासोरस भाऊन सुद्धा एंट्री मारली mezozoic इरामध्ये.
आणि डायनासोर्स भाऊच्या संख्येमध्ये अशी मस्त वाढायला लागली वृद्धी. आणि यातला एक जो पिरियड आहे जुरॅसिक, जिथे जुरॅसिक पार्क आपण म्हणतो, तिथं तर संख्या अधिकाधिक वाढायला लागली. आणि एवढी वाढली, एवढी वाढली की खाऊ कोणाले रे बाबा, आणि खाऊ स्वतःलेच अशी परिस्थिती झाली असं दाखवलंय आपल्याला पिक्चरमध्ये. आणि डायनासोरची वृद्धी झाल्यानंतर एवढी संख्या वाढली म्हणे ना, मग वेगळ्या थेरीज आहेत त्या कधी काळी बघू आपण. तर शेवटी या mezozoic इराच्या शेवटी आपल्याला काय दिसतोय? डायनासोरसचा अंत झालेला दिसतो, एक्सटिंक्शन ऑफ अ डायनासोरस. मग डायनासोरस संपले तर मग आम्हाला चान्स भेटला. आता आमचे तर बापू डायनासोर पाहिला ना जुरॅसिक पार्क मध्ये, असा घेते ना गटक्कान, बिलकुल असा वाटते की बापू एखादा काय भजा खाल्ल्यासारखा असा टुबुक असा धरते आणि खाऊन टाकते नाही का, असं लॉलीपॉप. हा बरोबर आहे. सेनोजोइक era शेवटचा आला. सेनोजोइक इरामध्ये काय दिसला? फुलं झाडाला. इथे कशी झाडं सुरू झाले, इथे कसं फुलं झाडं आले, फुलं झाडं आले म्हणून तर आपण आलो फुलांच्या आतमध्ये, तिकडे झाडांमध्ये नाही का. फुलझाड नसते तर आपल्याला काय मजा, बरोबर. फुलझाड आले, पानझडी वृक्ष सुद्धा आले, यांचं वर्चस्व वाढायला लागलं. फ्लावरिंग प्लांट्स आणि डेसिडियस प्लांट्स यांचं वर्चस्व वाढायला लागलं आणि सेनोझोइक इराची एंट्री सुरू झाली. आणि त्याच्यानंतर मग नंतर गेलो तर सध्याचे मासे जे आहेत, आज समुद्रातले जे मासे दिसत आहेत त्यातील बहुतांशी माशांची उत्पत्ती जी आहे ती सेनोझोइक इरामध्ये आपल्याला दिसते. म्हणजे बदल झाला, इकडच्या माशांचा इकडे बदल झाला. आधुनिक सस्तन प्राण्यांच्या मध्ये विविधता वाढायला लागली. आजचे जे सस्तन प्राणी आहेत, मॅमल्स आहेत, जेवढे काही आहेत ते सर्व मॅमल्सची इथे निर्मिती आणि उत्पत्ती आणि विविधता सुद्धा व्हायला लागली. आणि मग नंतर मानव सदृश्य पुष्पविहीन माकड सुद्धा तयार झालं इथे सेनोझोइक इरामध्ये. मॅन लाईक एप्स दिसायला लागले, एक्झिस्ट झाले, टिकले. जसं ॲस्ट्रोलोपिथेकस हा जो आहे भाऊ, हा टिकून राहिला तिथे आणि टिकून राहिल्यामुळे मग समोर पुशप झालं असं म्हणतात. आणि मग हळूच आपल्या आजोबा खापर पंजोबा पंजोबाचा जे काही असन ते तो तयार झाला इथे ना मिंटॉस, मिंटॉस बत्ती जल गई भाई. आणि बत्ती जल गई आणि तोच फेज आहे की आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या, अक्कल आली है ना, गधा और इंसान इसमें फरक हो गया. आणि मग मानव प्राणी यांना पाळीव प्राणी, पाळीव प्राणी कसे करायचे, domestication of animals, cultivation of plants हे आपण शिकलो. आणि मग हळूहळू आत्ता आपण आहो इथे, इथे आहो है ना. आता अक्कल शेण खायला गेली का माहित नाही, पण तेव्हा मिंटॉस झाला होता आणि मग रिव्होल्युशन झालं. तर काही ठिकाणी रिव्होल्युशन म्हणजे इथे जर बघाल तर ह्या टप्प्यावर though it was a mystery, pre Cambrian इरामध्ये थोडसा मिस्ट्री आहे की एक्झॅक्ट झालंच कसं रे बाबा, हे अजून एक गुत्ती सुलझली नाही. पण इथून ह्या फेजला, हा फेज मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळे प्राणी तयार झाले, त्याला रेव्होल्युशन सुद्धा म्हणतात.
अचानकच असं झालं. अचानक म्हणजे काय नाही एका दिवसात, तो हजारो करोडो वर्षाचाच आहे, पण इतक्या जलद गतीनं व्हायला लागलं की ते लक्षातच नाही आलं. तसंच इथे पण आहे. हा जो फेज आहे इथे एवढ्या जलद गतीनं की असा बदमाश माणूस पैदाच कसा होईल तेच लक्षात नाही आलं. आणि असा रिव्होल्युशनरी फेज आपल्याला मधामधात दिसतात आणि इव्होल्युशनरी फेज हा सजीवांचा अशा अशा प्रकारे चालत गेलेला आहे. ती ठळक वैशिष्ट्ये जिओग्राफिकल, जिओमॉर्फॉलॉजिकल, क्लायमेटॉलॉजिकल आणि सोबतच जे आहे लाईफची जी आहे उत्क्रांती वजा क्रांतिमय जो बदल झालेला आहे तर तो बदल आपण समजून घेतलेला आहे. तुम्हाला समजलं आहे, तुम्ही हुशार आहे, अभ्यास करता, मला काहीच म्हणायचं नाही यार. फक्त लाईक, शेअर करा, कॉमेंट करा, एवढंच मला म्हणायचं आहे. अभ्यासासाठी नेहमीच तुम्हाला काय देतो मी, ऑल the best.